तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि माजी आरोग्यमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या बंगल्यात दोन दिवसांपूर्वी सायंकाळी फ्रीजचा ब्लास्ट होऊन बंगल्यात आग लागली होती. या आगीमध्ये बंगल्यातील स्वयंपाकघर जळून खाक झाले होते. या घटनेचा आता महसूल विभागाने पंचनामा केला असून ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे सांगत या घटने घटनेने बंगल्याचे तब्बल एकोणचाळीस लाख चाळीस हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याची नोंद महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यात नमूद आहे. बुलढाणा शहरालगत माडविहीर शिवारात डॉक्टर शिंगणे यांचा बंगला आहे. मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास बंगल्यातील किचनमध्ये अचानक फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाला आणि क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले होते. त्यावेळी घरात त्यांचे मानसपुत्र पुष्पक शिंगणे आणि त्यांची पत्नी उपस्थित होते. अन्य सदस्य बाहेर गेलेले असल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या घटनेचा पंचनामा काल सायंकाळी महसूल विभागाच्या पथकाने केला. पंचनाम्यानुसार आगीचे मूळ कारण शॉर्ट सर्किट असून किचनमधील सर्व साहित्य, अन्नधान्य आणि वस्तू पूर्णतः जळून खाक झाल्या आहेत. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.